45चा. 45 एके 45, 45 दुनी 90, 45 त्रिक 135, 45 चौक 180, 45 पाच 225, 45 सक्का 270, 45 सत्ते 315, 45 आठे 360, 45 नव्वे 405, 45 दहा 450.
आणि सांगा कुठला? सांगा कुठला पण. 83चं सांग.
83 एके 83, 83 दोन्ही 166, 83 त्रिक 249, 83 चौक 332, 83 पाचा 415, 83 सक्कर 498, 83 सत्ते 581, 83 आठे 664, 83 नव्वे 747, 83 दहा 830.
सांगा कुठला? दुसरा सांगा कुठला?
शाळा किती झाली? शाळा शाळा किती झाली?
दुसरा सांगा कुठला?
75.
75.
75 एके 75, 75 दोन्ही 150, 75 त्रिक 225, 75 चौक 300, 75 पाचा 375, 75 सक्कर 450, 75 सत्ते 525, 75 आठे 600, 75 नव्वे 675, 75 दहा 750.
89चा.
89 एक 89, 89 दोन्ही 178, 89 त्रिक 267, 89 चौक 356, 89 पाचा 445, 89 सक्क 534, 89 सत्ते 623, 89 आठे 712, 89 नव्वे 801, 89 दहा 890.
दुसरं सांगा.
प्रश्न प्रश्न विचारा प्रश्न.
सांगू?
हा, हो का?
1 आणि 1 2, 2 आणि 2 4, 4 आणि 4 8, 8 आणि 8 16, 16 आणि 16 32, 32 आणि 32 64, 64 आणि 64 128, 128 आणि 128 256, 256 256 512, 512 आणि 512 1024, 1024 आणि 1024 2048, 2048 आणि 2048 4096, 4096 4096 8192, 8192 आणि 8192 16384, 16384 आणि 16384 32768, 32768 आणि 32768 65536, 65536 आणि 65536 1,31,072, 1,31,072 आणि 1,31,072 2,62,144, 2,62,144 आणि 2,62,144 5,24,288, 10,48,576, 10,48,576 आणि 10,48,576 20,97,152, 20,97,152, 41,94,304, 41,94,304 आणि 41,94,304 83,88,004.
किती शाळा?
ती पण सांगू दे काय?
हा, सांग सांग.
189 आणि 189 378, 378 आणि 378 756, 756, 756 1512, 1512 आणि 1512 3024, 3024 आणि 3024 6048, 6048 आणि 6048 12096, 12096, 12096 24192, 24192, 24192 48384, 48384 आणि 48384 96768, 96768 आणि 96768 1,93,536, 1,93,536 आणि 1,93,536 3,87,072, 3,87,072 आणि 3,87,072 7,74,144, 7,74,144 आणि 7,74,144 15,48,288, 15,48,288 15,48,288 30,96,576, 30,96,576 आणि 30,96,576 61,93,152.
ते थांबा थांबा, ए शांत बस.
नाव काय तुमचं?
तुमचं नाव?
सुमन पांडुरंग जाधव.
सुमन पांडुरंग जाधव.
कितवी शिकला?
सहावी झाले.
जुनी. तुम्ही आकडं म्हणजे पाठ केलं का ध्यानात ठेवत?
ही आमची शेजारी एक ती मंडळाजवळ शाळा शिकवलं, ते बामणात होतं तर जात होतं.
हा.
तर अंकल पीठ पाहून पाहून लिहिलेलं असते की नाही, ती म्हणलं 35चा पाढा आहे बघा हिच्यावर काका.
हा. हा.
तर तू म्हणलं मग 36 म्हण की 37 म्हण, म्हणजे बघ तोंडी पाठ झाले मला तसं ते सगळं 70 पाठ 31 पासून येते तसं गुन्हा काय केलं नाही काय नाही, मला मग तोंडी पाठ झाले.
होय. कधीपासून तुम्हाला येत?
कुठले हे आता टीव्हीवर दाखवत होते ना, इकडे त्यांचं कॅल्क्युलेटर चालू होतं आणि हिचा पाडा.
व्हॉट्सअपवर ह्याच्यातच मला फोटो घेतला ना रे.